अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीने आपल्या अनेक मागण्यांना घेऊन राज्यव्यापी संप पुकारला जात आहे. चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत साखळी उपोषणाला बसलेले असून न्यायोचित मागण्या पूर्ण होईस्तोवर आता माघार नाहीच असा निर्धार व्यक्त करीत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आता आपला लढा तीव्र केला आहे. सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन योजना लागू करण्यात यावी, सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युएटी लागू करण्यात यावी, यासोबतच अंगणवाडीला आहार पुरविणाऱ्या महिला बचत गटाच्या आहाराचा आठ रुपये दर अत्यल्प आहे, हा दर कुपोषित बालकांसाठी सोळा रुपये व अतिकुपोषित बालकांसाठी चोवीस रुपये इतका असावा, अशा एकूण सहा मागण्यांची केंद्र व राज्य सरकारने तात्काळ दखल घेऊन या मागण्या अविलंबपणे पूर्ण करण्यासाठी लढा देणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करीत यावेळी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करण्यात आली. अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या सदस्यांनी या दरम्यान केंद्र व राज्य सरकारसह जिल्हा प्रशासनाचे यावेळी लक्ष वेधल्याचं चित्र दिसून आलं. राज्यव्यापी बेमुदत संप तसेच साखळी उपोषणाच्या माध्यमातून आता ते त्यांच्या लढाईचा शंखनाद केला आहे अशी भूमिका स्पष्ट करीत रेखा वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली.
गेल्या चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून आमचा राज्यव्यापी संप सुरू आहे. आमच्या मागण्या आहे ग्रॅज्युएटी, पेन्शन आणि मानधनात वाढ. एवढ्याशा पगारात पाच साडेपाच हजारां मदतनीसांना आणि सा दहा हजार तीनशे रुपये सेविकांना एवढ्याशा तुटपुंज मानधनात लोकांचं काय होते? आणि याच्यातल्या जास्तीत जास्त महिला या विधवा परित्यक्ता आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही, आम्ही मुंबईला मोर्चा केलेला आहे, आम्ही बारा तारखेला जेल भरो आंदोलन केलेलं आहे, नागपूर केलेलं आहे, तरी या नालायक सरकारला जाग येत नाही आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, तोपर्यंत आम्ही जास्तीत जास्त संघर्ष करू आणि कितीही काही आमच्यावर अत्याचार झाले तरी आम्ही मागे हटणार नाही. आता आम्हाला दीड महिना झालेला आहे, आम्हाला चार महिने झाले तरी आम्ही मागे हटणार नाही. आमचा संघर्ष पुढे सुरू राहणार आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, C I T U जिंदाबाद, C I T U जिंदाबाद.
Vidarbha news bureau, Amravati.